तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
दिवस उगवलाय बाहेर मस्तपैकी. चपात्याचं पीठ मळून घेतलंय, डब्याला चपाती लागते. आणि इकडं लसूण आणि हिरवी मिरची बारीक केली, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, आणि इकडं हरभऱ्याची नुसती भाजी बारीक करून घेतली, त्यात आपण काहीच टाकलं नाही. आणि जिरं, मोहरी आणि हळद, हिंग एवढ्याची फोडणी द्यायची. तेल गरम करायला ठेवले, आता मी फोडणी देऊन घेते. तर जिरं, मोहरी, हिंग टाकून घेतले आपण, थोडीशी हळद पण कलरसाठी, भाजीला कलर जरा चांगला येतो. थोडीशी फोडणी परतून घ्यायची. तेल पण एकदम कमी टाकायचं ह्या भाजीला, चव चांगली लागते. आपला मसाला चांगला परतून झाला, हिरवी मिरची आणि लसूण. तर भाजी टाकून घेऊ बारीक केलेली. मला अजून थोडीशी बारीक करायची, एका भांड्यात बसत नव्हती, ती पण बारीक करून टाकून घेते. आणि अगदी थोडंसं पाणी टाकते परत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावामध्ये. गाडी धुतली थोडी आणि पुसली आणि गावात निघालो. आणि इथं आलो तर हिनं मागणं हाक मारला, ती कागदपत्र थोडी राहिली, थोडं ती रेशन कार्डचं बघायचं आहे आपल्याला, त्यासाठी कागदपत्र गोळा करतोय. आणि ती तिथंच राहिलं होतं, हिनं घेऊन आले, बरं झालं. हे असं होतं, त्याच्यामुळं कोणीतरी जोडीदार असावा, हे असं नाहीतर एकट्याची लई तारांबळ आवडते. पिशवी तर ठेवून टाकी सरळी. तुरी बी आपल्या थोड्या दिवसात काढा येतील आता हां, फोन आला कोणाचा तरी.
आठवड्यातच.
तर मंडळी गावात गेलो तुम्ही, गावातनं आलो, गावातनं गुळ आणला जरा लागायचा होता आणि काम पण ते केलं आपलं आणि आलोय आता. तर ह्याच्यावर पाणी सोडायचा विचार आहे, भेंडीवर, वांग्यावर, मिरचीवर, गव्हावर, म्हणजे सगळ्यावर पाणी सोडायचे. मोटर चालू करून यावं असं मला वाटतंय, तर मोटर चालू करून येऊ. डीपीत फ्यूज उडली बहुतेक, त्यामुळे मोटर काय चाला नाही. आता आपल्याला वरचं बोर चालू करावं लागणार आहे, त्यासाठी वर जाऊ आता, दुसरा काय विलाज नाही. <laughs> असंच असतं. बरं, डीपीचा घोटाळा झालेला आहे, तर मी वरचं बोर चालू करून येतो. हां, इकडलं वाल बंद आहे का चालू आहे का?
बंद
चालू करावं लागेल. हां
येऊ का मी?
हां, तू केलं तर बरं होईल, मी तिकडे जातो मग.
बरं, मी येते तुमच्या संग.
चल. फुलू म्हणलं परत सुंदर दिसतंय ते. तिकडं वाल बंद करायला निघा गेली. आता इथं वालवर एक काय करायचं आहे आपल्याला, दगड ठेवायचं आहे, म्हणजे इथं निघणार नाही. चालू करतो की तिथलं वाल चालू करावं लागेल की. इथं दगड ठेवू म्हणजे इथलं निघायचं नाही. इथं दगड बी आहे. काय म्हणते? हां, इथलंच काढून बसवायच्या. आणि खाली कमी पडलं नाही नाही नाही, इतक्या लांब नाही. हे निम्याच्या थोडं असं अलीकडे येईल. जर कमी पडलं तर परत दुसऱ्या जोडू वाटल्यास. हां, असं करावं लागेल. खालपर्यंत इतक्या लांब नाही ना.
इथल्या काय झाल्या मग इथल्या?
अगे त्या ठीक आहे, हिथनं खाली नेलं ना का आपण?
आता इथल्या नाही तर थांबल्या काय?
हां, खाली पण नेले ते आम्ही हिथल्या काही खाली बी नेले तिकडं. पण गव्हाला ट्रिपर ती नवीन आहे की ह्याचं जुनं ट्रिप हां तिकडचं असलेलं, हिथलं नाही.
तेच म्हणलं की मी
हिथलं हिथं बी असेल काय, हिथं काय दिसत दिसत सगळं ती बसवा. निळ्या ट्रिपरचं चांगलं आहे.
होय.
हां, जी चुची आहे त्या ट्रिपरला ते चांगलं आहे सगळं.
हम्म.
आणि बिगर चुचीत आहे ती जरा थोडं खराब आहे. हां, तसं बसवून टाकायचं.
ती एक दिसते तिथं.
हम्म. हिथं बी आहे ते काय जे जे तुम्हाला गव्हल ते बसवून टाका. पाणी चालू झालं आता, भिजल आता.
आलं नाही की अजून?
हां, लागलं की बाजायला पाणी यायला लागले की पडतंय की काय दिसतंय की.
आलं नाही की. हम्म, लागलं.
हां, लागलं पडायला पाणी, काय ओलं दिसायला लागलं इथं. आता बंदच करायचे नाही आता, दिवस मावळोस तर गार होऊ दे. झालाय घोटाळा डीपीचा, परत अजून राडा होईल. वरचा हरभरा हरभरा बी भिजवायचा आहे अजून, आहे ना.
हा
हम्म. एका ठिकाणी वाल निसटला, सगळं अंगावर पाणी आलं, फार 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 येर सगळा निघाला आणि त्यात पाणी बी होतं, सगळं भिजलो मी पुढच्या बाजूने. चला बरं वाटलं जरा गार. <laughs> काय करते मग आता? तात्यांचं चालू आहे तिकडे लेटरला काढायचं आणि वर जोडायचं ते. हे काही काढलं त्या लेटरला अशा. लागलं का पाणी पडायला का?
हा, पडते पडते.
वांग्याला ही चेक करावं लागेल, म्हणजे का वांगे लागायला लागले ती त्याला आता. हा पडते पाणी, असं पाणी पडलं म्हणजे
वांगे मस्त लागले तुमच्या बसल्या झाडाला.
हां पाणी पण जरा चांगलं पडलं ना त्याला वांगे म्हणजे हे हे बघा अशी वांगी लागली छोटी छोटी त्याला. इकडं हे असं हे असं वांगं लागले आता. आता शिक तर लागले त्याला, कधी यायचं हे असं धनोरा ही वैरीत वाटतंय मला जरा. पण तसं ईश्वराने प्रत्येक वनस्पती काय ना काय उद्देशाने बनवलेले आहे. तसं नाव ठेवणं चुकीचंच आहे, चूक झाली माझी. पण आपल्याला सध्याला ह्याच्यावर दया दाखवून ह्याला जमणार नाही, ह्याला असं काढावंच लागणार आहे.
दया दाखवून नाही मग.
हां, तर शेती करायची म्हणल्यावर तर नाही. हे ह्याला एकदा कापून घे ग सगळं, का राहू दे.
बेला आलंय की अहो ती.
बी आलंय ना, बरं झालं. ही भेंड्या लय निबार का तुला ह्याला बियाला ठेवले ते?
नाही, एखादी राहिली असेल कुठे निभार नाही, नाही तर भाजीला भेंडी नाही आता.
बर, लागलं पडाय पाणी हा व्यवस्थित दाबात पडायला लागलं चांगलं. काहीतरी कापाय आणावं लागलं ग, तसं तुटायचं नाही ते. तुटला गेला का?
शेतकऱ्याची पोर आहे, शेतकरी खानदानी शेतकऱ्याची पोर आहे, तुटत नसतं होय.
तू त्याचं वाटोळं केलं की त्याचं तोंडाचं ठीक आहे मग लवकर करायचे.
एका बॅचच करायची आहे, लवकर करायची आजच.
मग तू त्याला चार चार दिवस ठेवल्यावर उपयोग नाही.
अयो चार दिवस कधी हो? आता घरचा भाजीपाला असल्यावर चार दिवस कधी ठेवलाय सांगा.
बरं गायींना पाणी पाजून बांधावं लागेल, टाईम झाला त्यांचा. हां
चला की गायींना पाणी पाजायचंय, पण इकडं सोय होती म्हटलं कशा घरी कशाला न्यायची ती. पाटी आणली आणि ह्याच आपली एक नळी येते, नळीनं पाटी भरायची आणि गाई पाणी पाजायची. जमतंय का?
आणि आपल्याला ड्रिप चेक करावं लागेल बरं का, बरंच बंद आहे अगं.
करू की चला.
एक एक दोघांनी मिळून तर एक पंधरा ते वीस मिनिटं जर केलं ना तर सगळ्या गावाला पाणी मिळेल.
हम्म
कुठं कुठं गहू सुकला आहे अगं,
बरं बरं करू. चांगले येते पाणी.
पाणी येते चांगलं, पण
तिथं थोडंसं दुमतं केलेलं नळी ती शेवटचं हे करा की. हां पाटी लवकर भरल.
गाय बी पिते म्हणा, ह्यांना सवय लागलेली आहे खाली पाणी प्यायची.
विहिरीत
हां
सोम्याचा कसा कालवा उठलाय तिकडं. पाठी भर, हां पाठी भरूस तर आणा एक एक.
आणू का एक एक चिंगीला आणू का?
इकडं गट्टू आलाय आणि गट्टू सुद्धा पाणी पटकन पिणार आहे आता. चिंगीला आणा, आधी आणा. तिला ताण लागली, ती लागली इकडं तिकडं फेऱ्या मारायला.
हे मोठी गाय काय पाणी पिले नाही, त्यामुळे पाठी तिला हिथं ठेवली, जरी लागले ताण तर परत पिल. पडतंय पाणी चालू आहे ना.
हां
बरं चेक करायचं कसं करायचं?
करू की,
मला वाटतं चेक करावं, कारण नुकसान होतंय का पाणी नाही पडलं की मग सुकून जात आहे तिथं. कुठनं धरलं का तू?
बघू की चला.
हां उघडायचं तसं ना, मला सांगायचं मी येत जाईन तिकडं.
ती मला ड्रिपर खोलत नाही.
हां कुठनं मी जे चेक करत होतो खालनं, इकडं तर पडतंय पाणी, काय नाही अडचण, पण चेक करून घेऊ आता सगळं. ह्या पाटीत आपण माती आणलेली आहे, आता ह्याच्यात आपण पाणी टाकायचे आणि पाणी टाकल्यावर ही जी काड्याकुड्या वर येते ते ते सगळं काढून टाकायचं. एवढं करून घेऊ आधी. पाणी ओतलं की ही जी वर येतं ही काडी कचरा सगळा हे स्थिर झाला की सगळा ज्यात वरनं असा काढून टाकायचा सगळा. आणि त्याच्यानंतर आपली कमळं लावायची ह्याच्यात, ते पण दाखवतो तुम्हाला. पाण्यावरचा सगळा काडी कचरा काढून घेतला आहे आपण, फक्त आता पाणी थोडंसं गढूळ आहे. आता ह्याला स्थिर झालं की ही कमळं लावून घ्यायची. आता जरी लावलं तर काय अडचण नाही. खाली मातीत ती बुडली पाहिजेत, तेवढंच करायचं. ह्याचं पाणी वर आहे असं.
दोन लावली, ही परत लावू आपण.
छोटं आहे ना ते अजून, टाका लावून.
हां, आता लावलं तरी चालेल बरं का. मुळ्या फुटायला लागले त्याला, असं पाण्यात ठेवून देऊ ह्याला.
हम्म. तर कमळाची लागवड झालेली आहे आपल्या. बघू आता सक्सेस कधी होतात ती. सक्सेस झाले ती का
लावलं,
लावूनच टाकलं, झालं का?
झालं. तर मी निघालो आता गायींना आणायला आणि पहिल्यांदा दोन गायी आणणार आणि सोम्याला परत पाठीमागनं आणणार, कारण की सोम्या जर का रिकामा सोडला तर ते काय करतं, गहू खातं. दिवस बरोबर मावळायला गेलाय. चिंगी गाय पलीकडं आहे आणि अलीकडं मोठी गाय आहे. चिंगीपाशी बगळं बसलेलं आहे इथं. आता गेलं की उडून जात्याला. हिच्यापाशी एकच बगळा आहे. मैना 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 निवांत आहे. हिला परत सोडू, आधी तिला सोडू. सोम्या तुला परत नेतो हा, गडबड करू नको, कालवा करू नको. बगळं उडालं. चिंगे खाल्लं का गवत चांगलं पोटभर? चला तर चल. गायींना बांधून आलो. सोम्या लई कालवा करायला लागला इथं, आहे का? त्याला मुद्दाम मी सोडला नाही. गावात सगळ्या नाचतो, गहू खातो. थांब जरा थांब, आलो बाबा. तुला वाटलं का इथं ठेवेन तुला? <laughs> चला चला. तर इथं आमचं स्वयंपाक चालू आहे.
गरम
स्वयंपाकाबरोबर जेवण चालू आहे. ती आज भाजी आहे भोपळ्याची. भोपळ्याची भाजी दाखवायला सुद्धा नाही, संपून गेली. कशी झाली भाजी? एक नंबर. बाहेर आज चुलीवर स्वयंपाक केला आज. चुलीवरच्या भाकरी एक नंबर.
चुलीवर भाकरी केले की एखाद दुसरी भाकर आगाव लागते.
जास्त जातीच खमंग पापोडा भाकरीचा.
आणि ढोकळ्याची भाजी कुणी खात नाही ती, पण आज मला सुद्धा राहिली नाही.
<laughs> तू ती भोपळा हिनं भोपळा का इथं चाळणी तसा ठेवला,
<laughs> वाया जातो म्हणून ठेवला मी, म्हटलं त्याचा रस काढून प्यावा.
कशात वाया जातून काय. चुलीवर जर भाकरी बनवायची असले ना जेवण, तर भाजी भरपूर बनवायची आणि भाकरी पण भरपूर बनवायची.
काय बी वाट
इकडे बसलाय डॉन, तिकडे गट्टू. गुड बॉय गट्टू, शेपूट हलव एकदा गट्टू.
ती वाट बघत बसला कधी <laughs> आपल्याला भाकर मिळते. त्याला टाकली पण मगाशी भाकर, चपाती चपाती टाकली ना का?
चपाती टाकली की त्यांना? हा, चपाती टाकली की.
हम्म. थंडीचा दिवस आहे तर चुलीपाशी बसायला जरा बरं वाटतं, गरम.
तुम्हाला सांगू का,
हा
आमच्या तर घरात चूल असायची का नाही, तर कोट्याच्या घरात आई अशी एका बाजूला स्वयंपाक करायची आणि आम्ही तिघं आणि तात्या असे चौघ जण पण ना असे बसायसाठी ना भांडणं असायची अशी बसायसाठी.
हा हम्म चुलीपाशी.
<laughs> पहिल्यांदा जी आंघोळ करून येईल ती सकाळ सकाळ पटकन चुलीवर बसायचं.
हम्म.
जसं जसं जेवण कराल तसं तसं उठून निघून जायचं.
तरी ह्यांना ही जरा उशीर आली जेवायला, मी लवकर बसलो होतो जेवायला.
भाकरी तर व्हायला पाहिजेत की.
पीठ अजून आणलं ना, संपलं ना पीठ?
पीठ बी संपलं.
<laughs>
<laughs> मी तर म्हटलं की तुम्हाला चुलीवर म्हटलं की एखाद दुसरी भाकर आगावं लागते.